मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी गेल्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे विधान करून राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या केवळ चर्चा सुरू राहिल्या. या प्रकरणाच्या सर्व चर्चा या फक्त वरच्यावरच असल्याचे दिसत आहे. त्यामध्ये कोणतेच तथ्य दिसत नाही अथवा कोणी उघडपणे काहीच बोलत नाही. दोन दिवसांपूर्वी दोन्ही पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकी पार पडल्या. मात्र या दोन्ही पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत एकत्रीकरणाबाबत कोणीच चकार शब्दही काढला नाही. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा केवळ पोत्यातील वादळच ठरले आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील चंद्रशेखर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एकत्र येण्याच्या या चर्चा आहेत. हे दोन्ही पक्ष प्रत्यक्षात एकत्र येण्याची शक्यता कमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील हे दोन्ही गट वेगवेगळ्या आघाड्यांवर कार्यरत आहेत. शरद पवार यांचा कट गट हा विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीसोबत आहे, तर दुसरा अजितदादांचा गट सत्ताधारी महायुतीसोबत आहे. हे दोन्ही पक्ष एकत्र येण्यासाठी विचारसरणीत, पक्षनिष्ठेत आणि रणनीतीत मोठे मतभेद आहेत. त्यामुळे एकत्र येण्याची चर्चा असली तरी भविष्यात हे दोन्ही पक्ष एकत्र येतील असे वाटत नाही. त्यामुळे अशा चर्चांना बहुतांश राजकीय विश्लेषक गॉसिपचाच भाग समजत आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यामुळे अजित पवार यांनी चाळीस आमदारांना सोबत घेऊन तत्कालीन महायुती सरकारला पाठिंबा देत सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी झाले होते. त्यावेळेपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटात मतभेद आहेत. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाला आठ जागा मिळाल्या होत्या. त्यांना मोठे यश मिळाले होते, तर अजितदादांच्या पक्षाला केवळ एक जागा मिळाली होती. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पक्षाला मोठे यश मिळाले होते. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे पारंपरिक राष्ट्रवादी विचारसरणी आहे. विरोधी पक्ष असलेला महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चांगले यश मिळवले होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, सुप्रिया सुळे यांचे मोठे पाठबळ कायम आहे. या पक्षाची विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रात पायाभूत ताकद आहे. त्याचा नेहमीच फायदा पक्षाला झाला आहे. वेगळी चूल मांडल्यानंतर जुलै दोन हजार तेवीसमध्ये भाजपासोबत सत्तेत सहभागी झाले. पण जनतेमध्ये काही प्रमाणात भाजपकडील वळण म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. लोकसभा निवडणुकीत या पक्षाला मोठा धक्का सहन करावा लागला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत मोठे परिश्रम घेतल्यानंतर पूर्वीप्रमाणे जागा निवडून आल्या होत्या. राज्यात सत्तेत आल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून इतर पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसकडे येणाऱ्यांचा ओढा वाढला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.